जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शुभ सकाळ. जळगाव. माननीय जिल्हाधिकारी साहेब, आपणास जळगाव मेहतर समाज व बावणी पंचायततर्फे निवेदन करण्यात येते की 14 सप्टेंबर रोजी हाथरस, उत्तर प्रदेश येथील मनीषा वाल्मिकी मेहतर या बालिकेवर चार नराधमांनी सामूहिक अत्याचार करून तिचा पाठीचा मणका तोडून जिभई काटली व तिचा गळा दाबून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या कारणाने त्या पीडितेचा 29 सप्टेंबर रोजी निधन झाले. माननीय जिल्हाधिकारी साहेब, आपणास मेहतर समाजाची मागणी आहे की मनीषा वाल्मिकी मेहतरच्या गुन्हेगारांना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला लवकरात लवकर सुरू करून त्या नराधमांना भर चौकात फाशीची शिक्षा मिळावी व बालिकेच्या परिजनांना व केसच्या साक्षीदारांना कडक संरक्षण मिळावे व त्यांना संरक्षणासाठी सरकारी आवासमध्ये राहण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून त्यांच्यावर कोणीही दबाव टाकणार नाही. पीडितेच्या परिजनांना सरकारकडून मदत करून 1 कोटी रुपये देण्यात यावे व उत्तर प्रदेश सरकारने स्वतः लक्षात देऊन या बालिकेच्या गुन्हेगारांना भर चौकात फाशीची शिक्षा लावण्यात मदत करावी, जेणेकरून असे कृत्य करणाऱ्यांवर वचका बसेल. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना महाराष्ट्र राज्य वाल्मिकी मेहतर बावणी पंचायते महासचिव श्री शिवचरण भैया ढंडोरे यांनी निवेदन दिले. यावेळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते संदीप ढंडोरे, विलास लोट, सुभाष बेंडवाल, सुभाष सपकाळे, मनोज जयराम, आशुतोष ढंडोरे, रोहित बेलवाडे, हर्षल ढंडोरे, बंटी कंडोरे, यशवंत ढंडोरे, पप्पू पवार, राहुल पवार, प्रकाश तंबोली, शेखर ढंडोरे, निलेश डांबोरे, मंगल गोडाले, सुकलाल ढंडोरे, श्रीराम सपकाळे, विकी बिराडे, सुशील कुरील, विशाल दर्डेकर, अजय माधवे, आनंदा सपकाळे, उमेश गोयर, धीरज सासरस, मंगेश टाक, हिरालाल खरात, सुदर्शन कंडारे, संदीप मर्दाने, शंकर अंभोरे, संतोष अठवाल, जय ढंडोरे, नितेश पानसरे, सर्व समाज बांधव उपस्थित होते. भावना, Jalgaon Parivartan.
विनंती, आज आमची विनंती आहे, आज आमची विनंती आहे. उद्या आमचे नौजवान काय करतील काय बोलता येत नाही. आज आम्ही शासनाला विनंती केलेली आहे का त्या नरधामांना भर चौकामध्ये तुम्ही फाशी द्या. इतका अन्याय अत्याचार <coughs> झालेला मित्र तुम्हाला बोलू शकत नाही. त्या निवेदनामध्ये मी सर्व दिलेलं आहे, पण इतका अन्याय अत्याचार झालेला आहे, त्या नरधमांना भर चौकामध्ये फाशी द्यायलाच पाहिजे, ज्यामुळे आमचे जे नौजवान मुलं आहेत त्यांना कमीत कमी समाधान मिळेल. नाही तर मित्र हो, आता तर हे या लोकांचा अन्याय अत्याचार चालू झालेला आहे. आता आम्ही काय सहन करणार नाही भाऊ. असे मी आमच्या लोक अन्याय अत्याचार करत राहिलेले, पण इतका अन्याय अत्याचार आता आम्ही सहन करणार नाही. तर आमची विनंती एकच आहे उत्तर प्रदेश सरकारला का त्या भडव्यांना ना फाशी द्यायलाच पाहिजे. मित्र, अरे मी तर म्हणतो ना की आमच्या लोकांना खेड्यापाड्यामध्ये अन्याय अत्याचार होतो ना, आता ते लोकांनी शहरमध्ये यावा, कशाला खेड्यामध्ये राहता? हा ना, तुम्ही बडी बडी सिटी में आओ ना, काय को वहाँ रहते भाई तुम, आओ सिटी में. अशी माझी साहेबांना विनंती आहे तुम्हाला.